आज कोजागिरी पौर्णिमा आहे आणि त्या संदर्भात कोजागिरीचं महत्त्व, त्याचबरोबर कोजागिरी नेमकी कशी साजरी करण्याची प्रथा परंपरा आहे या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत. आज असलेल्या अश्विन महिन्यातील कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ येतो. चंद्राची प्रकाश किरणं ही पृथ्वीवर पडल्याचं लाभदायक आणि सर्वोत्तम मानलं जातं. तसंच ही पौर्णिमा धनप्राप्तीसाठी सर्वात शुभ मानली जाते. आणि या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त माहिती जाणून घेण्यासाठी महंत सुधीर दास, धर्मशास्त्राचे अभ्यासक, हे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्याचबरोबर नरेंद्र धारणे, ज्योतिषार्य ज्योतिषाचार्य आहेत, ते देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपल्या दोघांचंही N D T V मराठीमध्ये स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
सुधीरदासजी, मी पहिल्यांदा तुमच्याकडे येतो. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे सर्वसामान्य नागरिकांमध्ये एक धारणा असते की कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध प्यायचं, मात्र या कोजागिरी पौर्णिमेचं नेमकं महत्त्व काय आणि ती कशी साजरी केली जाते, ती साजरी करण्याची नेमकी परंपरा काय आहे?
आपण जाणत आहात ही अश्विनी पौर्णिमा आज या दिवशी जनरली आपण पाहतो की लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशी आपण घेतो, परंतु आज लक्ष्मी आणि इंद्र यांचं देखील पूजन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
बर
आणि या पौर्णिमेला जसं कोजागिरी पौर्णिमा असं एक नाव आहे, तसं एक कौमुदी पौर्णिमा म्हणून देखील नाव त्या ठिकाणी आलेलं आहे शास्त्रामध्ये.
बर
आणि पूर्वीच्या काळी जसं अग्निहोत्र असायचं त्याच्यामध्ये एक अश्वायुजी नावाचं एक कर्म त्या ठिकाणी सांगितलंय, ते देखील आज करण्यात यावं असा त्या ठिकाणी शास्त्रामध्ये उल्लेख आहे. आणि संपूर्ण रात्रभर आपण जागरण करावं आणि कोण जागरण करत आहे, को जागरयती असं लक्ष्मी त्या ठिकाणी म्हणते आणि जो जागरण करत असतो त्याला आशीर्वाद देते. आणि तिथे वास्तविक आपण दूध आणि मसाला दूध वगैरे चंद्राच्या प्रकाशात आठवतो वगैरे, हे जरी त्या मानाने सांगितलंय आपण ते स्थूल मानाने, परंतु जे व्रत आलेलं आहे आज लक्ष्मी इंद्राचं जे व्रत आलंय त्या व्रताच्या संदर्भामध्ये त्यांनी व्रतोद्यापन चंद्रिका नावाचा जो मुख्य ग्रंथ आहे त्यात त्यांनी सांगितलं की नारळ पाणी देखील प्यावं.
बर
नारळ पाणी देखील तितकंच महत्वाचं शास्त्राने सांगितलंय. मला असं वाटतं की स्थूल मानाने आपण सर्वच त्याचं पालन करत असतो, परंतु वैशिष्ट्य म्हणजे की लक्ष्मीचं आणि इंद्राचं पूजन आज विशेषत्वाने सांगितलंय. या दोघांचं एकत्रित पूजन वर्षभरामध्ये केवळ आजच्याच दिवशी सांगितलेलं आहे.
बर बर सुधीरदासजी, नरेंद्रजी देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नरेंद्रजी, या कोजागिरी पौर्णिमेचा कुठल्या राशींना विशेष महत्त्व म्हणजे फायदा असतो, तोटा असतो, किंवा कुठल्या राशींसाठी ही आजची कोजागिरी फायदेशीर ठरू शकते?
कोजागिरी पौर्णिमा ही सर्वच राशींसाठी उत्तम असते.
बर
त्याच्यात कोजागिरीचा प्रभाव जो आहे हा कोणत्या राशीचा कोणता आहे आणि त्याचा कोणता विशेष उपाय केला पाहिजे याविषयी शास्त्रात काही गोष्टी आहेत ज्योतिषशास्त्रीय सिद्धांतांप्रमाणे. जसं मेष रास आहे, मी राशींचं तुम्हाला एक वर्णन करतो, त्या दृष्टीने सगळ्यांना त्याची माहिती होईल आणि आपल्या राशीचं व्यक्तीला त्याप्रमाणे उपाय पण आज करणं शक्य होईल. याच्यात मेष राशी जे आहे त्या दृष्टिकोनातून त्यांना धनलाभ व स्थिरता असं आजच्या कोजागिरीचा प्रभाव मिळायचे योग आहेत, अशी ग्रहस्थिती त्यांच्या दृष्टीने. त्यामुळे त्यांचे सगळे आर्थिक अडथळे मेष राशीचे दूर होतील आणि पैसे कमवण्याचे नवीन मार्ग उघडतील. म्हणजे आता हा विषय जो आहे कोजागिरी पौर्णिमेपासून असणारा लक्ष्मीपूजन म्हणजे आपली दिवाळी जी आहे पंधरा दिवसात हे सगळे परिणाम त्या मेष राशीच्या लोकांना दिसतील. तसंच नवीन घरात नवीन पैसे कमवण्याचे मार्ग, तसंच घरामध्ये मांगल्याचे वातावरण राहील, त्यांचे काही आजार असतील ते दूर होतील आणि अविवाहितांचे विवाह योग जमतील, असं मेष राशीचे शुभ परिणाम या कोजागिरीच्या प्रभावाने मिळतील. आणि मेष राशीच्या लोकांनी कोणता उपाय विशेष करावा जेणेकरून त्यांना येणारा कालखंड चांगला जाईल, तर त्याच्यात आज रात्री त्यांनी खीर किंवा दूध देवाजवळ नैवेद्य म्हणून अर्पण करावं आणि नंतर सेवन करावं. मेष राशीच्या लोकांनी हा विषय जर आज केला तर त्यांना हे संपूर्ण येणारा कालखंड हा अत्यंत वर्षिक पूर्ण चांगल्या प्रकारचे अनुभव येतील. तसंच वृषभ राशीचा आहे, तर वृषभ राशीच्या दृष्टीने हा जो कोजागिरी पौर्णिमेचा एक प्रकारचा शुभ दिवस आहे हा करिअरमध्ये अत्यंत प्रगतिकारक आहे. कामाच्या ठिकाणी त्यांना मोठे यश मिळेल, त्यांचे काम मेहनत वरिष्ठांकडून एक प्रकारे त्याची दखल घेतली जाईल आणि त्यामुळे त्यांना चांगले प्रमोशनल गोष्टी आयुष्यात प्राप्त होतील. कुटुंबासोबत त्यांचा वेळ चांगला जाईल. पण वृषभ राशीच्या लोकांनी बोलण्यावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे हा दृष्टिकोन त्यांनी आवश्यक ठेवला तर त्यांचा हे कोजागिरी पौर्णिमेनंतरचा कालखंड चांगला जाईल. आणि यांनी आज विशेष उपाय जो करायचा आहे तो चंद्राच्या प्रकाशात बसून ओम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जर जप केला सूर्य चंद्रप्रकाशात बसून तर त्यांना हे येणारा वर्ष अत्यंत करिअरमध्ये प्रगतिशील जाईल.
बर
त्यानंतर मिथुन राशीचा एक आजच्या दिवशी कोजागिरीचं काय महत्व, तर भाग्यवृद्धी. मिथुन राशीच्या लोकांना हा कोजागिरी पौर्णिमा अत्यंत भाग्यकारक आहे. भाग्याचे साथ त्यांना मिळाल्यामुळे सर्व कामं त्यांचे वेळेवर होतील आणि व्यवसायात प्रगतीचे अनेक योग येतील. मुलांकडून पण चांगली बातमी ही मिथुन राशीला मिळेल आणि त्यांची आर्थिक बाजू जी आहे ही एक प्रकारे मजबूत होईल. आता यांनी आज कोणता विशेष उपाय करणं आवश्यक आहे जेणेकरून त्यांना येणारा कालखंड चांगला जाईल? देवी लक्ष्मीला केशरयुक्त खीर अर्पण करावी आणि लहान मुलांना त्याचा प्रसाद उद्या वाटावा. म्हणजे केशर आज त्यांनी खीरयुक्त जे आहे ते केल्यामुळे उद्या त्यांनी प्रसाद लहान मुलांना वाटला तरी चालेल. त्यानंतर कर्क राशीचा विषय येतो. कर्क राशीसाठी मानसिक शांतीचा कालखंड आहे, कारण कर्क राशी ही स्वतः चंद्राची रास आहे आणि चंद्रमा मनसो जात चक्ष आपण म्हटले, चंद्र हा मनाचा कारक आहे.
बरोबर.
त्यामुळे मानसिक शांती ही कर्क राशीला मिळेल आणि चंद्राच्या कृपेने मन शांत व स्थिर राहील.
बर
कुटुंबासंबंधीचे नाते अधिक मधुर होतील आणि कामामध्ये संघर्ष जरी असला तरी यश नक्की मिळेल. त्यांनी आईच्या ज्या आपल्या काळजी घेतली आईच्या आरोग्याची, तर येणारा कालखंड त्यांना अधिक चांगला जाईल. त्यांचा आज विशेष उपाय जो आहे कोजागिरी पौर्णिमेचा, तर चंद्राला अर्घ्य अर्पण करावं आणि शुभ्र पांढऱ्या वस्तूंचे दान, उदाहरणार्थ तांदूळ आहे, दूध आहे, साखर आहे, याचं दान त्यांनी या पौर्णिमेनिमित्त आपल्या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त केल्यास त्यांना अत्यंत कालखंड चांगला जाईल. तसंच सिंह रास आहे. सिंह राशीच्या दृष्टीने आर्थिक लाभ आणि आरोग्य याचा एक चांगला अनुभव सिंह राशीच्या लोकांना या वर्षी या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त येईल. त्यांच्या बचतीमध्ये वाढ होईल सिंह राशीच्या लोकांना.
बर बर
नवीन स्रोतांकडून पैसे मिळतील, जे काही त्यांचे पूर्वी जे काही आर्थिक स्रोत असेल त्याच्यातून किंवा काही इन्व्हेस्टमेंट असतील त्याच्यातून चांगले लाभ येणाऱ्या कालखंडात त्यांना दिसतील.
हम्म हम्म हम्म
आणि कुटुंबाचा कोणी आरोग्य असेल, आरोग्याचे प्रश्न असतील ते त्यांचे आरोग्याचे प्रश्न सुधारतील, आरोग्याचे कौटुंबिक प्रश्न मार्गी लागतील. आणि अष्टम स्थानात चंद्र आज सिंह राशीला असल्यामुळे त्यांनी थोडं मन शांत ठेवणं आवश्यक आहे.
बर
आज पौर्णिमेचा जो कोजागिरी पौर्णिमेचा विशेष उपाय त्यांच्यासाठी जो आहे, तर माता लक्ष्मी समोर तुपाचा दिवा लावावा आणि श्री सुक्ताचं पठण त्यांनी करावं.
हम्म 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 नक्की, बरोबर आहे.
हा स्पेशल उपाय आहे. हे स्पेशल उपाय केल्यामुळे शुभत्व वाढेल.
नरेंद्रजी, इतरही राशींबद्दल आपण जाणूनच घेऊया. नरेंद्रजी, इतरही राशींबद्दल आपण जाणून घेणार आहोत, मात्र तत्पूर्वी सुधीरदासजी मला सांगा की आजच्या कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे? म्हणजे इतरही पौर्णिमा आपण साजऱ्या करतो, आज कोजागिरी ही पौर्णिमा विशेषत्वानं शास्त्रामध्ये त्याचं काय महत्त्व आहे आणि चंद्र आणि पृथ्वी यांच्यामध्ये काय बदल या आजच्या दिवसामध्ये घडतात?
असं एक प्रामुख्याने मी मगाशीच सांगितलं की महालक्ष्मी आणि इंद्र यांचं आज विशेषत्वाने पूजन करावं. त्यामध्ये लक्ष्मीचं जे एक वर्णन या ठिकाणी आलेलं आहे ते असं सांगतं की नमस्ते सर्व देवानाम वरदासी हरिप्रिये या गतिस्त्वं प्रपन्नास्मे भूयो तव दर्शनात.
हम्म हम्म
तुझ्या अर्चनाने आज आम्हाला सकल वैभव या ठिकाणी प्राप्त हो. जसं तू इंद्राला सकल वैभव प्राप्त करून दिलं त्याप्रमाणे तू मला देखील या ठिकाणी वैभव प्राप्त करून दे. म्हणून श्री सुक्ताने आज लक्ष्मीची पंधरा आवर्तन त्या ठिकाणी करावी, दुग्धाभिषेक असावा, त्या दुधाने लक्ष्मीला अभिषेक करावा. तर त्याच्यात देखील म्हटलेलं आहे ते सुक्तम पंचदश वारंच जपेत, पंधरा वेळेला श्री सुक्ताचा अभिषेक करून आपण जर त्या ठिकाणी लक्ष्मी आणि इंद्र याचं जर पूजन केलं तर अक्षय धनवृद्धी त्या ठिकाणी शास्त्राने सांगितलेली आहे. आणि त्या ठिकाणी जी अक्षय क्रीडा असं देखील त्या ठिकाणी त्यांनी संबोधलेलं आहे. आणि संपूर्ण रात्र जागरण करून त्या ठिकाणी आपण हे करावं. तर आपण सामान्यतः जे आज दूध आटवतो तर बऱ्याच ठिकाणी आयुर्वेदात देखील सांगितलंय की साधारणतः श्रावणापासून आजपर्यंत पंचेचाळीस दिवस दूध वर्ज्य करावं. परंतु आज दूध चंद्रप्रकाशामध्ये आटवून त्या ठिकाणी देवतांना नैवेद्य दाखवावा, चंद्राला देखील तो नैवेद्य दाखवावा आणि मग ते दूध आपण प्राशन केलं असता उत्तम आरोग्याचा, उत्तम धनाचा त्या ठिकाणी लाभ सांगितलेला आहे.
बर बर
त्यामुळे मी आज आपल्या एनडीटीव्हीच्या माध्यमातून सर्व या जाणकार प्रेक्षकांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो की त्यांची सगळी मनोरथ या निमित्ताने पूर्ण व्हावीत.
हम्म हम्म सुधीरदासजी, नक्कीच. नरेंद्रजी, मी तुमच्याकडे येतोय. आज कोजागिरी पौर्णिमा साजरी करत असताना जे दूध आपण चंद्रप्रकाशामध्ये आटवतो त्यासाठी काही विशेष वेळ असते का, मुहूर्त असतो का, आणि हा मुहूर्त असेल तो तो कितीपासून सुरू होतो आणि कधीपर्यंत तो मुहूर्त असतो?
कोजागिरी पौर्णिमेचा जो मुहूर्त आहे हा रात्री आहे.
हम्म हम्म
मध्यरात्री चंद्र जो आहे आपल्या सोळा कलांनी पूर्ण युक्त असतो. कारण या बाबतीत समुद्र मंथनानंतर जे काही अमृत निघालं आणि अमृत प्राशन करा प्राशन केल्यावर देवांनी जे काही थोडं शिल्लक राहिलं त्यावेळेस सर्व देवतांनी विचार केला आणि त्याच्यातला काही भाग हा चंद्राकडे रक्षण करण्यासाठी ठेवला.
बर
त्यामुळे चंद्राकडे अमृत ठेवण्यासाठी दिल्यामुळे चंद्राला सुधाकर असे म्हणतात. सुधा म्हणजे अमृत, ज्याच्याकडे अमृत आहे म्हणून त्याला सुधाकर असं नाव आहे.
हम्म हम्म
तर त्याप्रमाणे फक्त आणि ज्यावेळेस भगवान कृष्ण रासलीला करत, रासलीला म्हणजे दैविक खेळ. भगवान कृष्ण अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला, ज्याला आपण कोजागिरी पौर्णिमा म्हणतो, त्यावेळेस रास खेळत आणि तो रास चंद्र अत्यंत आनंदाने बघत असे. त्यामुळे त्याच्यातली जी पंधरा गुणांनी नॉर्मली पंधरा कला या प्रत्येक पौर्णिमेला चंद्र हा प्रसारित करतो, परंतु आनंद त्याला खूप झाल्यामुळे रासक्रीडा कृष्णाची पाहिल्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला ते मुख्यतः शरद पौर्णिमेला पाहिल्यामुळे त्याची सोळावी कला ती अमृत कला अशी मानण्यात येते. तिचा वर्षाव त्यांनी या पृथ्वीवर केला. त्यामुळे प्रत्येक शरद पौर्णिमेला किंवा ज्याला आपण कोजागिरी पौर्णिमा म्हणतो त्यावेळेस चंद्र आपली विशेष सोळावी कला ही अमृत कला जी आहे ती पृथ्वीवर प्रसारित करत असतो. त्यामुळे तुम्ही जे विचारले की दुधाचं महत्व, त्यामुळे दूध हे साधारण मध्यरात्री जेव्हा सोळावी कला त्याची परिपूर्ती स्थितीत असते, साधारण अकरा ते एक हा जो टाइम असतो मध्यरात्रीचा, त्यावेळेस ती परिपूर्ती स्थितीत असते.
बर बर
त्यावेळेस तो ती प्रसारत अमृत कला करत असतो आणि ती कला प्रसारण झाल्यानंतर रात्री एक नंतर ते दूध उकळून प्यावं असे त्याच्या मागचं शास्त्र आहे. आता या कालमान परिस्थितीनुसार कालसुसंगतता बघितल्यावर इतका वेळ प्रत्येकाला असतोच असं नाही, परंतु जे महत्व आहे हा रात्रीचं मध्यरात्रीचं महत्व आहे.
बरोबर आहे.
त्यावेळेस ते अमृत वर्षा त्याच्यावर झालेली असते आणि मग ते दूध उकळून प्यायल्यावर आपल्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असतं आणि आपले शारीरिक, मानसिक, आर्थिक तिन्ही प्रकारचं आरोग्य येणाऱ्या कालखंडात उत्तम राहतं असं शास्त्रकार सांगतात.
सुधीरदासजी, एक महत्त्वाची बाब अशी की दसरा हा मोठा सण आपल्यासाठी असतो, त्याचबरोबर येणारी दिवाळी आणि या दोन्हीच्या मध्ये येणारी ही कोजागिरी पौर्णिमा, या दोन्ही सणांच्या अनुषंगानं आजच्या पौर्णिमेचं महत्त्व आणि ही पौर्णिमा साजरा करत असताना काय काळजी घेतली जावी, काळजी या अर्थानं की कशा प्रकारे ही परंपरा आपण जोपासली पाहिजे?
विजयादशमी आपण जाणत आहात की भारतामध्ये जे काही सणवार साजरे होतात त्यामध्ये एक कॉमन फॅक्टर असा आहे की काही सण काही ठिकाणी साजरे होतात, काही काही सण काय प्रामुख्याने जसं आपण पाहिलं की बा गणपती आपल्याकडे खूप जोरात महाराष्ट्रामध्ये असतो, तर दुर्गेची पूजा ही पश्चिम बंगालमध्ये, कलकत्त्यामध्ये त्या ठिकाणी असते.
बरोबर आहे.
तर दिल्ली वगैरे या परिसरामध्ये आपण पाहिलं की जे काही त्या नॉर्थच्या पॅटर्न्सचे जे काही सणवार प्रामुख्याने, दक्षिणेतलं एक पोंगलचं एक वेगळं महत्व आहे. परंतु दसरा आणि कोजागिरी पौर्णिमा हे दोन असे कॉम्बिनेशन्स मधले पाच दिवसाच्या अंतराने आलेले सण आहेत की हे थ्रू आउट इंडिया साजरे होतात. जसं गुढीपाडवा हा संपूर्ण देशामध्ये साजरा होतो एकाच वेळेला, त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमा आणि दसरा हे विजयाचं प्रतीक, विजयादशमी, तो विजय नावाचा जो मुहूर्त साधारण दुपारी दोनच्या आसपास असतो, त्यावरती शस्त्र इत्यादीचं पूजन करून पूर्वीच्या काळी आपण देश जिंकण्याकरता क्षत्रिय राजे हे बाहेर पडत असेल.
बरोबर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज देखील अनेक वेळेला या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती सीमोल्लंघनाला जाऊन आपली सीमा वाढवायची, आपली सीमा वृद्धिंगत करायची, अशा पद्धतीचं सीमोल्लंघनाचं महत्व त्या दसऱ्याच्या दिवशी. आणि आज ती लक्ष्मी जी काही जिंकून आणली किंवा त्याच वेळेला जिंकून आली किंवा एक चार दिवसात जर आपण जिंकून आलात तर आजच्या पौर्णिमेला त्या लक्ष्मीचं पूजन करावं, असं या दोघांमधलं एक अदृश्य असं एक कॉम्बिनेशन आहे आणि त्याचं महत्व देखील त्या ठिकाणी आलंय. आणि देवांचा राजा हा जसा सर्व राजांमध्ये महापराक्रमी, महाबलाढ्य, ज्याला शतक्रतू असं नाव आलं आहे, ज्यांनी शंभर अश्वमेध केले आतापर्यंतच्या आपल्या संपूर्ण आर्ष वाङ्मयामध्ये जर पाहिलं तर रघुवंशामध्ये एक वर्णन असं आलेलं आहे की राजा दिलीप यांनी फक्त त्या ठिकाणी अ नव्याण्णव अश्वमेध केले आणि शंभराव्या अश्वमेधाच्या वेळेला आपण ती कथा जाणता इंद्राणी तो प्रत्यक्ष घोडा त्या ठिकाणी पळवला आणि त्यांनी सांगितलं की बा शंभर अश्वमेध मी मी या ठिकाणी होऊ देणार नाही, परंतु त्या शंभर अश्वमेधाचं जे फळ आहे ती जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत रघुवंशाचं रघुवंशाची जी प्रभू रामचंद्रांच्या वंशाची जी कीर्ती आहे ती अक्षुण्ण राहील, म्हणून त्या अश्वायुजी कर्म आज रघुवंशाच्या वंशजांनी केलं असा देखील एक उल्लेख धर्मशास्त्रात आलाय.
हम्म हम्म बरोबर आहे.
त्यामुळे दसरा आणि आजच्या कोजागिरीचं अनन्यसाधारण असं महत्व, लक्ष्मी आणि इंद्र याचं पूजन करून आपल्या आपल्या पूर्वजांनी अपूर्व असे महान पराक्रम या कालखंडामध्ये केले आणि तोच वारसा आपण आज या सर्व सणांच्या माध्यमातून करत आहोत.
बरोबर आहे. हम्म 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 बरोबर आहे. नक्कीच सुधीर दाशी, वेळ कमी आहे खरं तर, मात्र कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची असते आपल्यासाठी आणि याच कोजागिरीला देशभरामध्ये पावसाचं थैमान देखील पाहायला मिळतंय. जम्मू काश्मीर असेल, दार्जिलिंग असेल, केदारनाथ आणि महाराष्ट्रामध्ये परभणी अशा सर्वच भागामध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरी होत असताना पावसाचं देखील मोठं थैमान पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत महंत सुधीरदासजी जोडले गेलेले होते, त्याचबरोबर नरेंद्र धारणे हे देखील आपल्यासोबत होते. दोघांचेही खूप खूप धन्यवाद कोजागिरी पौर्णिमेसंदर्भात आमच्याशी संवाद साधला त्यासाठी.